नागदला तीन तीन आमदार होऊन गेले. नागदकर आप्पा असेल, नितीन पाटील असेल, आता विद्यमान आमदार अ, उदयसिंग राजपूत आहे. तर काय विकास झाला का तुमच्या तीन तीन आमदार असून सुद्धा? तेलाचा काय भाव आहे बरं आता?
तेलाचा गण भाव झाला, सारखंच पडलं ते. इकडं या हाताने घेतले आणि या हाताने दिले.
सारखंच पडलं. या हाताने घेतले, ह्या हाताने दिले. नमस्कार, मी राजेंद्र भोसले. Manthan Marathi ची टीम ही सायगव्हाणला आलेली आहे. इथे काही नागरिक बसलेले आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. त्यांना नेमका आमदार कसा हवा आहे, त्यांच्या नेमक्या समस्या काय, गावाचे काय प्रॉब्लेम्स आहे, ते एकदा आपण जाणून घेऊया. आ, बंधू, काय नाव आहे तुझं? काय नाव आहे तुझं?
अल्ला पवार.
काय, कुठले आहेत तुम्ही?
भिलदरी.
भिलदरीचे आहेत. आ, काय वाटतं तुम्हाला, या काय परिसराचा काय काय समस्या आहेत तुमच्या या परिसरात? काय अडचणी येतात?
रस्त्याच्या अडचणी.
रस्त्याच्या अडचणी आहे. इथे अजून काही बंधू आहेत, त्यांच्यासोबत आपण वि- चर्चा करूया. काय नाव आहे बंधू तुझं?
स्वप्नील पवार.
स्वप्नील पवार. स्वप्नील, काय तुमच्या परिसराचा झाला विकास गेल्या पाच वर्षामध्ये?
नाही.
नाही झाला. कशामुळे नाही झाला? कोणी नाही केला विकास?
कोणी नाही केलं.
कोणीच नाही केला. अं, तू काय सांगशील? काय नाव तुझं?
माझं नाव सुनील मोहन दावलचे.
आपण एक प्रश्नावरती येऊया. मला सांगा की चुरस नेमकी यावेळेस कोणात होईल बरं?
चुरस आपला मनोज भाऊ पवार.
आणि दोन नंबरला कोण राहील?
दोन नंबरला सांगता येणार नाही.
सांगता येत नाही. दोन नंबरला कोण राहील सांगता येत नाही. एक नंबरला त्यांना मनोज भाऊ पवार राहील असं म्हणतायत. बंधू, हवा कोणाची या तुमच्या परिसरात?
आपल्या परिसरात मनोज भाऊ पवार.
मनोज भाऊची हवा आहे. बरं बरं. कोण निवडून येईल असं वाटतं? काका काय सांगेल, कोण निवडून येईल बरं तुमच्याकडे?
मनोज भाऊ पवार.
मनोज भाऊ पवार येतील.
हा एक नस
बरं, काय कारण आहे बरं?
कारण तो माणूस धाडीदार माणूस आहे, आपला हक्काचा माणूस आहे. आपण जे सांगलं ते काम करू शकतो, हे आपला हा चांगलं आहे.
हम्म. आपण या सायगव्हाण परिसरामध्ये आहे, सायगव्हाणमध्ये आहात. इथे बंधू आहे. काय सांगाल तुमच्या परिसरातलं? तुमच्या गाव शेजारी, नागद शेजारीचं तुमचं हे गाव आहे. नागदला तीन तीन आमदार होऊन गेले. नागदकर आप्पा असेल, नितीन पाटील असेल, आता विद्यमान आमदार अ, उदयसिंग राजपूत आहे. तर काय विकास झाला का तुमच्या तीन तीन आमदार असून सुद्धा?
काहीच नाही झालं.
काहीच झालं नाही.
काहीच झाला नाही.
नाही.
तुम्ही काय व्यवसाय करता?
मी ड्रायव्हरिंग आहे.
ड्रायव्हिंग करतात. कसे रस्त्याचे कसे प्रॉब्लेम आहे?
एकदम भनके झालेले आहे पूर्ण रस्ते.
खराब झालेत रस्ते.
हां, टोटल.
तर पाहता आता तुम्ही बी पाहून घ्या एक वेळेस, तुम्ही बी या पाहून घ्या रस्ते कसे आहेत, काय काय व्यवस्था झाली आमच्याकडे.
काय रस्त्याचा गेल्या पाच वर्षामध्ये कोणी प्रयत्न केला नाही तर वे- काम करायचा?
नाही.
कामच झाले नाही रस्त्याचे.
नाही झाले.
तालुक्याचा विकास झाला ब- गेल्या पाच वर्षामध्ये?
नाही.
बरं, काय कोण आहे तुमच्या मनामध्ये?
मनोज पवार.
मनोज पवार आहे.
हो.
दोन नंबर कोण राहील बरं?
दोन नंबर आता ते सांगतो सांगू शकत नाही आपण कोण राहील.
दोन नंबर सांगू शकत नाही. नंबर एक त्यांच्या मनामध्ये मनोज पवार आहे. इथे एक बंधू आहे, त्यांना आपण विचारू नेमकं काय. कुठले बंधू तुम्ही?
भिलदरी.
भिलदरीचे तुम्ही. काय इकडे कसं काय आले होते? फिरायला आले होते?
फिरायला आलं होतं.
बर बर बर. काय तुमच्या भिलदरीची काय समस्या आहे बरं?
आमची भिलदरी समस्या आहे, आमच्या रस्ता नाही बरोबर.
रस्ते नाही बरोबर.
नाही.
शेतीला पाणी मिळतं वेळेवर?
शेतीला पाणी मिळतं, लेट बिल सगळं आहे बरोबर आहे.
लाईट आहे वेळेवर? दिवसा लाईट राहते?
दिवसात लेट राहते ना.
रात्री लाईट?
हो.
रात्रीची?
नाही.
रात्रीची नाही.
नाही.
मग काय अडचणी येत्या पाणी भरायला?
पाणी भरायला काही नाही अडचण.
शेतविमा, पीक विमा वगैरे मिळाला?
पीक विमा नाही मिळाला.
नाही मिळाला.
नाही.
कोणी प्रयत्न नाही केला का?
नाही के केलं होतं, नाही मिळालं ना.
नाही मिळाला. काका इथे, काकांना काहीतरी सांगायचं आहे. काय काय काका, काय तुमचं नाव?
रमेश प्रताप.
हा, रमेश प्रताप.
रमेश प्रताप.
कुठले तुम्ही?
भिलदरीचे.
तुम्ही भिलदरीचे आहेत. बरं, काय सांगाल, शे शेतीचं शेती काम करताना काय अडचणी येतात?
अडचण काय येतात दादा?
पीक विमा मिळाला तुम्हाला यावेळेस?
पीक विमा नाही मिळाला आहे.
नुकसान भरपाई बरं बरं.
नाही मिळालं आहे.
काय तुमच्या तालुक्याचा विकास झाला गेल्या पाच वर्षामध्ये?
आता एका आता काय झालं ना, आता काय सांगणार
नाही झाला.
नाही झालं.
बरं, कसा पाहिजे बरं तुम्हाला आमदार?
आता आमदार काय, आता सगळं सामना कोणाला मतदान करायचे आता काय?
कोणालाही करायचं असं असं ठरवून करणार आहे का मतदान?
कोणाला करते का इच्छा आता सांगताय का नक्की?
असं ठरलं नाही अजून कोणाला करेल.
नाही नाही नाही.
बरं, काय बंधू, कोणाला करशील मतदान?
मतदान काय, जो आपला विकास करेल त्यांना मतदान करणार.
हा,
जो आपल्या अं, शेतकऱ्याच्या हित करेल त्याला मतदान करणार.
जो शेतकऱ्याचं कोण करेल बरं शेतकऱ्याचं हिताचं कोण आहे?
शेतकऱ्या आता तो आपल्याला कोणी दिसतच नाही. सगळे काही ते नवीन नवीन जे बाकीचे पहिले ज्यांना मतदान केलं त्यांनी बी तसं तसं काही प्रगती केली नाही, जसे तसंच अं, चालू आहे आतापर्यंत.
मागच्या वेळेस ज्याला मतदान केलं त्याला पूर्ण कर पुन्हा करणार? त्या उमेदवाराला मतदान पुन्हा करणार?
करणार मतदान, बाकी करणार. अं,
इथे काहीतरी भेळचं दुकान आहे मावशीचं. काय मावशी, कसलं दुकान आहे तुमचं? भेळचं आहे?
हा, बेळबत्त्याचं आहे.
बरं, काय तुम्हाला काय अडचणी येत्या बरं?
आम्हाला गण अडचण आहे, रस्ता नाही आहे, पाणी भेटत नाही उन्हाळ्यामध्ये,
बरं बरं. लाईटची काय व्यवस्था आहे का?
लाईट बी राहत नाही.
लाईट राहत नाही. बरं, हा रस्ता झालेला आहे तयार तुमच्या पाच वर्षामध्ये?
नाही.
नाही झाला.
नाही.
लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले?
हा, मिळाले.
आ, तेल काय, तेलाचा काय भाव आहे बरं आता?
तेलाचा गण भाव झाला, सारखंच पडलं ते. इकडं या हातानं घेतले आणि या हातानं दिले.
सारखंच पडलं. या हाताने घेतले, ह्या हाताने दिले. बरं, काय तुमच्या मनामध्ये ह्यावेळेस कोण निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
आता कोणी बी जर आलं तर काहीच विकास होत नाही आमच्या गावाचा.
पण आपल्याला अपेक्षा, आपले जे आशा सोडावं नाही लागणार ना, आपण मतदार आहोत ना.
हा, मग आता काय जे येतील ते काम करतील तेव्हाच वाटेल ना.
बरं, कोण आहे तुमच्या मनामध्ये?
आता ते काहीच सांगू शकणार नाही आम्ही.
ते काहीच सांगू शकणार नाही. कोण आहे ते काही सांगू शकणार नाही. एका हाताने दिलं आणि दुसऱ्या हाताने काढून घेतले. लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये मिळाले, पण स्वयंपाकघरातील वस्तूंचे भाव वाढून गेले, असं या ताईंचं म्हणणं आहे. तुला काहीतरी सांगायचं आहे आपल्याला, कायच म्हणतो बंधू?
सर, हा जो आपण जे बोलतोय की मागच्या पाच वर्षात काय विकास झाला, काय विकास झाला, हा प्रश्न पाच वर्षाचा नसून गेली पंचवीस वर्षापासूनचा प्रश्न आहे की कुठल्याही आमदाराने कुठलाच विकास केलेला नाही. ही रस्त्याची अवस्था बघा तुम्ही. हा आमचा बिलदरी बा शिवदांड्याचा रस्ता आहे तोही पेंडिंगच आहे. पाऊस पडला की गाड्या बंद होतात, कुणीच याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे आता सगळ्यांना मतदान आम्ही करून बघितलं आहे, हर्षवर्धन जाधव असो, उदय भाऊ असो किंवा इतर कुणी असो, पण आता आम्हाला एक नवा चेहरा पाहिजे होता आणि तो मनोज भाऊंच्या रूपात मिळालेला आहे. आणि खरंच ती व्यक्ती अशी आहे जी खरंच तालुक्याला एक नव्या उंचीवर घेऊन जाऊ शकते. त्यामुळे आता तर मला तरी वाटतं की जनतेजवळ दुसरा पर्यायच नाही आहे, मनोज भाऊ पवार, बस हेच नाव.
सगळ्यांना मतदान करून बघितलेलं आहे, सगळ्यांना एकदा संधी देऊन बघितलेली आहे, परंतु आता नवीन चेहरा पाहिजे, काहीतरी तालुक्याच्या विकास करू शकेल असा चेहरा त्यांना त्यांना आश्वासित करू शकतो तो मनोज भाऊ पवार, असं त्यांना त्यांचं म्हणणं आहे. आपण या या ज्या सायगव्हाण या परिसरातल्या या हॉटेलवरती उभं आहोत, आपल्याला उत्स्फूर्त अशा प्रतिक्रिया मिळत आहेत. मनोज पवार हे विकास करेल असं त्यांचं म्हणणं आहे आणि दोन नंबरला आपल्याला कोणी सांगितलं नाही इथे कोणी आहे. एकंदर आपल्याला नागद परिसरामध्ये मनोज पवार यांचं नाव चर्चेत आलेलं आपल्याला दिसत आहे. मी राजेंद्र भोसले, कॅमेरामन संदीप शिंदेसह मंथन मराठीसाठी सायगव्हाण.